हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathikalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे सॅटरडे आणि शनिवार म्हणजे <laughs> आणि सोमवारी आहे Rakshabandhan. तर त्यासाठीच आम्ही निघालेलो आहोत बीडला, म्हणजेच माझ्या माहेरी. तर इकडे आम्ही जात आहोत श्रद्धाच्या घरी, कारण तिला पण घ्यायचं आहे. श्रद्धा म्हणजे माझी सख्खी छोटी बहीण माझ्यापेक्षा. तर ती पण इथे नगरमध्येच आहे, म्हणजे तिला पण आम्ही नगरमध्येच दिलेलं आहे आणि मला पण नगरमध्येच. आणि आम्ही कधीही जाताना म्हणजे बीडला जाताना एकत्रच जातो आणि एकत्रच येतो. तर त्याच्यामुळेच तिला पिक करण्यासाठी आम्ही तिच्या घरी इकडे चाललेलो आहोत. या ठिकाणी आता आम्ही आलेलो आहोत श्रद्धाच्या घरी तिला घेण्यासाठी. आणि या ठिकाणी पाहू शकता तुम्ही की आम्ही तिला म्हणजे ती तिचे सा मिस्टर तिचं सामान वगैरे ठेवतात गाडीत. आम्ही तिला पिक केलेलं आहे आणि आता आम्ही तिला घेऊन चाललेलो आहोत थेट आमच्या माहेरी <laughs> म्हणजे बीड बीडला. आणि हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की बाहेरचा व्ह्यू किती सुंदर झालेला आहे. मस्त असा पाऊस पडतोय, श्रावण महिना आहे, त्यामुळे सगळे झाडं झुडपं गवत सगळं इतकं छान मस्त हिरवळ दिसत होती. म्हणून म्हटलं की कॅप्चर करावं मोबाईलमध्ये आणि तुम्हाला पण या वातावरणाचा व्ह्यू द्यावा.
आणि फायनली आता आम्ही पोहोचलेलो आहोत बीडमध्ये. इथे थोडंसं रस्त्याचं काम चालू होतं म्हणून थोडंसं एकाच साईडचा रस्ता चालू आहे म्हणून थोडीशी हे झाली. पण जी फिलिंग अशी बीडमध्ये किंवा किंवा कोणा कोणत्याही मुलीसाठी आपल्या माहेरी पोहोचल्यावर येते ना, ती वेगळीच असते. कारण लहानपणापासून आपण तिथे राहिलेलो असतो, तिथेच खेळलेलो वाढलेलो असतो, त्यामुळे ती फिलिंग एक वेगळीच असते. त्याची तुलना आपण कोणत्याच ह्याच्यासोबत करू शकत नाही. तर हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आमच्या बीडमध्ये आहे आणि तो खूप फेमस आहे. जे बीडमधले असतील त्यांना माहीतच असेल की हा पुतळा किती फेमस आहे. घरी पोहोचण्या अगोदर म्हटलं काहीतरी खायला घेऊन जावं म्हणून इथे हे जे सागर स्वीट्स म्हणून आहे तर तिथेच मी गेले होते. इथे ना सगळ्या वस्तू फ्रेश आणि टेस्टी पण मिळतात आणि इथले मेन म्हणजे आमच्या घरच्यांना सगळ्यांना इथलं सगळं आवडतं, नाश्त्याचे पदार्थ म्हणा, स्वीट्स म्हणा, मिठाई म्हणा, त्यामुळे आम्ही इथूनच घेतो. तर ह्या ठिकाणी मी आता थोडंसं खायला घेते. आणि मेन म्हणजे आमच्या घराच्या कॉर्नरला म्हणजे कॉलनीतून बाहेर निघाला का लगेच ही शॉप आहे आणि जवळ पण पडतं म्हणून इथूनच मी घेतलं आहे. आणि आता आम्ही आमच्या कॉलनीमध्ये <laughs> एंटर केलेलं आहे. ही आमची कॉलनी आहे आणि ही आहे आमची दुकान, म्हणजे माझ्या मम्मीचे आणि त्यांचे दुकान आणि हे घर आहे. तर या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत घरी आणि या दोघांचं लगेच भाव बंधुप्रेम उतू जात आहे. असे भांडतात, असे खेळतात, असे हसतात, यांचं काही सांग सांगू शकत नाही क कधी काय यांचा मूड असेल. घरी आल्यानंतर चहा पाणी नाश्ता सगळं झाल्यानंतर आता आहो निघालेले आहेत रिटर्न नगरला. तर इथं आम्ही याला जेलमध्ये उभा केल्यासारखं उभं केलं खिडकीतून आणि मी बाहेरून दरवाजा लावून घेऊन इथं उभी आहे. मला वाटलं होतं की तो खूप रडल त्याचे डॅडा जाताना, कारण घरून जरी ते रोज जरी ऑफिसला जरी चालले असेल तर ते खूप रडतो, त्यांना जाऊ देत नाही किंवा म्हणजे नका जाऊ डॅडा असं म्हणतो. पण आज त्यांनी तसं काहीच केलं नाही. मला वाटलं खूप रडल, पण रडला नाही, शांत राहिला. पण नंतर तो थोडासा त्याचा मूड हे झाला होता, तर नंतर रडला तो. हे त्याला आत्ता असं वाटलं की ते गाडीच पार्क करतायत तिथं, म्हणून तो शांत उभा राहिला होता. तर असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.